रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मला अटक करण्याचा राणा दाम्पत्यांचा सुनियोजित कट, आमदार बच्चू कडूंचा गंभीर आरोप. अन्न व औषधी प्रशासनाची सप्तशृंगी गडावर मोठी कारवाई, तब्बल 5 लाखांचा भेसळयुक्त पेढा जप्त. लातूर जिल्ह्यात हातभट्टी अड्ड्यांवर पथकांच्या धाडी, 2000 लिटर रसायन दारू जप्त. लातूरात चोर समजून कोल्हापूरच्या दोघांना जमावाने केली बेदम मारहाण. मुंब्र्यात रेल्वेतून पडून युवकाचा मृत्यू. सांगलीमधील बंडखोरी पक्षाच्या हाताबाहेरील, काही इलाज नाही, बाळासाहेब थोरातांची कबुली. घरकुलाचा हप्ता जमा करण्यासाठी 18 हजारांची लाच, कंत्राटी अभियंता एलसीबीच्या जाळ्यात, हिंगोलीतील घटना. शरद पवारांनी सांगावे की 10 वर्षात काँग्रेसने महाराष्ट्राला किती निधी दिला, अमित शहा यांचा पवारांवर हल्लाबोल. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शनिवारी कोल्हापुरात तपोवन मैदानावर होणार सभा. गॅसच्या भडक्याने घराला आग, अख्खं घर जळून खाक, 10 लाखांचं नुकसान, बुलढाण्यातील साखरखेर्डा येथील घटना. स्वाईन फ्लूने मालेगावच्या महिलेचा मृत्यू, आठवडाभरात दुसरा बळी, सतर्क राहण्याचे आवाहन. मध्य रेल्वे पुरवणार प्रवाशांना उन्हाळी हंगामात स्वस्त दरात जेवण, 100हून अधिक स्थानकांवर सोय. मक्याच्या शेतात गांजाचे पीक, शेतकऱ्याकडून 10 फूट उंचीची 66 झाडे आणि 11 लाखांचा गांजा जप्त, पिंपरीमधील घटना. पुनावळे आणि चिखली येथील RSP प्लांटवर पिंपरी चिंचवड महापालिकेची कारवाई. काँग्रेसने 80 वेळा संविधान बदलले, राहुल गांधी संभ्रमित करत आहेत, विनोद तावडेंची टीका. मुंबई महापालिकेचा सरकारने थकविला 3000 कोटींचा मालमत्ता कर, प्रशासनासमोर वसुलीचे मोठे आव्हान. NITच्या स्विमिंग पूलमध्ये बुडून उच्चशिक्षित तरुणाचा मृत्यू, नागपूरमधील घटना. मुखी भवानी आणि पोटात बेमानी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ठाकरे पितापुत्रांवर सडकून टीका. केजमध्ये धारदार शस्त्राने तरुणाचा खून, संतप्त जमावाने संशयिताचे घर पेटवले. इलेक्टोरल बाँड हा सुयोजित भ्रष्टाचार, जयंत पाटलांचा भाजपवर घणाघात. अमित शहांकडून जय भवानी जय शिवाजीचा जयघोष, अकोल्यातील सभेतून उद्धव ठाकरेंना डिवचलं. उद्धव ठाकरेंची भर पावसात सभा, जानकरांचं डिपॉझिट जप्त करा, मोदींवरही निशाणा साधला. मोदींच्या विरोधात लोकांमध्ये रोष, म्हणून आता हिंदू मुस्लिम केलं जातंय, शरद पवारांचा हल्लाबोल. एका रात्रीत अज्ञात चोरट्यांनी फोडली चक्क 10 दुकानं, 2 संशयित अटक, भंडारामधील घटना.